मराठा बांधवांसाठी लढणाऱ्या मनोज जरांगेंना धमकी देणारा हा लाड कोण आहे? या लाडची अवकात काय? सरकारकडून टेंडर मिळवण्यासाठी पुढं पुढं हाजी हाजी करणारे मराठवाड्यातल्या आंदोलकाला मुंबईला येऊन दाखव म्हणण्याची धमकी द्यायची लायकी किती आहे? बोलतो किती? या लाडचे सरकारने लाड पुरवायचे. मनोज जरांगे मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला एक आंदोलक आहे, एका समूहासाठी लढतोय, अठरा पगड जातीच्या विकासाची, आर्थिक उन्नतीची भाषा करतोय आणि त्याला तुम्ही मुंबईमध्ये येऊन दाखव म्हणून धमकी देता. लाज वाटली पाहिजे. अरे हा निळा फाकड्या आज मनोज जरांगेच्या बाजूने उभा आहे. तुमच्यामध्ये दम असेल तर टच करून दाखवा, हिंमत असेल तर फक्त तुम्ही ललकारून दाखवा. एकटं समजताय, एकाकी लढता असा समजताय. मनोज जरांगे एकटा नाही लाड, लक्षात ठेवा. हात धुवून मागं लागलो तर कुठलंच राहणार नाही, कुठलंच राहणार.